नाही, हेच लढाई सुरू आहे समाजाची, एका बाजूला जातीची आणि मातीची लढाई. ताकदीनं लढायचं. शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला झाला आहे, महाराष्ट्रातला शेतकरी खवळून जागा झाला आहे आणि आता न्यायाची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे, सोयाबीनचा भाव आहे, पीक विमा आहे, कापसाला भाव आहे आणि आरक्षणाच्या संदर्भात दादा ताकदीनं लढतायत. ताक दादांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही लढणार आहोत. नाही, आणखीन पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली नाही. जबाब तर नोंदवून घेतला आहे, परंतु पॉलिटिकल प्रेशर असू शकतं. शेवटी सत्ता त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे. अशा गुंडांना पोसण्याचं काम सरकारकडून होतं आहे हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. त्याच्यामुळं वेगळी काय न्यायाची अपेक्षा नाही आता. शेवटी लोकात जायचं, लोकांचे प्रश्न जाणून घ्यायचे आहेत आणि सरकारसोबत भांडायला शेतकऱ्यांच्या पोरांची एक मजबूत ताकद या महाराष्ट्रात तयार करायची. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं, अशा वारंवार चुका करणाऱ्या लोकांना जर सरकार पाठीशी घालत असेल आणि त्यात तर फुले शाहू आंबेडकरांचा वारसा सांगणारे लोक अशा पद्धतीनं वागतायत, चुकीच्या लोकांना पाठीशी घालतायत, महाराष्ट्र माफ करणार.